एक माजी आमदार आहे, आहे संजय कदम त्यांनी एक वक्तव्य केलेले आहे की मुस्लिम समाजात काही मौली लोक आहेत ते दलाल आहेत त्यांना नमाजपणा हजम होणार नाही असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे संजय कदमजींना मी एवढंच सांगेन की तुम्हाला एवढा बोलायचा अधिकार तुम्हाला कुणी दिला आमच्या समाजाबद्दल आणि आमचे मुलीला दला ते दलाल आहेत ते बोलण्याचा अधिकार तुम्हाला कुणी दिला तुम्ही तात्पर्य आमची मुस्लिम समाजाची माफी मागितली पाहिजे एवढंच मी तुम्हाला आवाहन करेल हे चुकीचं आहे तिथं बसणाऱ्यांनी त्यांना प्रश्न विचारला पाहिजे होत की तुम्ही आम्हाला तुमच्या सोबत नाही किंवा तुमच्या पक्षात नाही म्हणजे आम्ही इतर पक्षाचे दलाल हे तुम्हाला अधिकार दिला तुम्ही हा मी थोडक्या मागाशी बोलून झालो की केंद्राच्या जल जीवन योजना एक पाण्याची समस्या आहे लोकांची आपल्या कोकणात म्हणून प्रचंड जल जीवन योजनेतून प्रचंड करोडो हजार कोटी रुपये आपल्या कोकणासाठी दिलेले आहे मोदी शासनने ओके जेवढी पण विकास काम आलेली आहे महायुती सरकारमध्ये आलेली आहे हे सगळे विरोधक काम करतात ह्याच्या त्याच्या कॉन्ट्रॅक्टरच्या नावाच्या खाली खाली कॉन्ट्रॅक्टर नावाला आहे पण मागे हे सगळे नेते आणि माझी एवढीच विनंती आहे सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री यांची एवढीच विनंती आहे की उद्या निवडणूक झाली चौकशी लावा अहो लोक पाहण्याने तहान दिली आहे शासनाने एवढा चांगला निर्णय घेऊन एक मोठे मोठे कोठ्यारी रुपयाची स्कीम इथं आज कोकणामध्ये दिलेली आहे ह्याचे काम चालीत कुठल्या पद्धतीने आणि ह्याचा पाणी खरोखर घरामध्ये पोहोचले की नाही एवढी मात्र चौकशी करावी म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी हो की ह्याच्या माग कट करणारे कोण आहे पाहिजे ह्याचं उत्तर द्यायचं विरोधकांनी आणि नंतर मग आम्हाला धर्म शिकवायचा कि त्याला ते आहेत की त्याला मुस्लिम समाज आहे मुस्लिम समाज कोणाचा दलाल होऊ शकत नाही आणि मुस्लिम समाज कोणाला घाबरत सुद्धा नाही एक त्या शिवाय कुठलंही सरकार असो कुठलाही काही असो कुठलाही पक्ष असो मुस्लिम समाज हा देशात गुन्हा गोविंदाने वावरत आहे उगाच त्याला छलू नका एवढीच माझी विनंती आहे एक चांगलं वातावरण देशात आहे त्याने चांगल्याने संयम पाला आणि एक चांगली निवडणूक ह्या देशामध्ये दे झाली पाहिजे आणि वेगळा मेसेज आला अगदी विश्वापर्यंत पोहोचला पाहिजे एवढीच माझी विनंती आहे जय हिंद जय महाराष्ट्र